नमस्कार मित्रांनो, प्रहार जनशक्ती पार्टी, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांच्या वतीने रक्तदान आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, निराधारांना दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावे, त्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती पर्वावर चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज बुधवारी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. सकाळी साडेआठ ते अकरा दरम्यान हे आयो-, आयोजन करण्यात आले, हे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्व कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख तसेच प्रहार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आपापल्या भागातील, आपल्या जिल्ह्यातील कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यांच्या घरासमोर हे रक्तदान आंदोलन केले. तसेच मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा, कापणी ते पेरणी एम आर ई जी एस मधून मजुरी मिळण्याकरिता व दिव्यांग निराधारांना मासिक सहा हजार रुपये मानधन मिळावे यासाठी हे आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले. मित्रांनो, त्याचप्रमाणे ठाणे या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या घरासमोर सुद्धा प्रहारचे आंदोलन करण्यात आले. त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या घरासमोर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कार्यकर्त्यांची, प्रहार कार्यकर्त्यांची, आंदोलकांची भेट घेतली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे निवेदने स्वीकारली आणि त्यांच्या समस्या आपण मंत्रिमंडळात मांडू, त्याच्यावर नक्की विचार केला जाईल असे आश्वासन सुद्धा दिले. मित्रांनो, त्याचप्रमाणे पूर्ण राज्यभरात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, दिव्यांग निराधारांना सहा हजार रुपये मानधन मिळावे यासाठी रात्रीपासूनच आंदोलन सुरू केले आहे. रात्रीसुद्धा सातारा या ठिकाणी माननीय बच्चू कडू भाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवेंद्र राजे भोसले यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. प्रहारच्या वतीने प्रहार कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले. त्या ठिकाणी बच्चू कडू भाऊ यांनी स्वतः उपस्थित राहून कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले, त्यांना मार्गदर्शन केले आणि त्या ठिकाणी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या. त्याचप्रमाणे आजसुद्धा हे आंदोलन पूर्ण राज्यभरात करण्यात आले. तर मित्रांनो, आता शेतकरी कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा, दिव्यांग निराधारांना सहा हजार रुपये मानधन मिळावे, कॅबिनेट मंत्री तसेच राज्यमंत्री यांच्या घरासमोर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, सरकारने लवकरात लवकर या सर्व मागण्या मान्य करून शेतकरी, दिव्यांग निराधारांना या ठिकाणी त्यांच्या समस्या सोडवाव्यात, त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, हीच सरकारकडे मागणी आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट या रक्तदान आंदोलनाबाबत होती. प्रहार जनशक्ती पार्टी व प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांची सर्व ठिकाणी आंदोलने करण्यात आली. सर्व ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळण्यासाठी रक्तदान आंदोलन आयोजित केल्यात आले करण्यात आले होते. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय प्रहार. धन्यवाद.